मुंबईसह महत्त्वाच्या महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र प्रचाराचा नारळ फोडतायत अशी शक्यता आहे. दोन्ही नेत्यांनी मुंबईमध्ये तीन, नाशिकमध्ये, ठाण्यात आणि पुण्यामध्ये प्रत्येकी एक अशा एकूण सहा संयुक्त सभा घ्याव्यात अशी मागणी त्यांचे कार्यकर्ते करतायत. दोन्ही बंधूंनी प्रचारामध्ये जास्तीत जास्त एकत्र दिसावं, जेणेकरून एक चांगला मेसेज जाईल आणि मतदारांना मोठा संदेश जाईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. पदाधिकाऱ्यांनी ही रणनीती आखलेली आहे. ठाकरे बंधू निवडणूक प्रचाराचा नारळ संयुक्त सभेनं फोडण्याची शक्यता आहे. त्यांच्या एकूण सहा सभा होतील, त्याबद्दलची बातमी आपण पाहतोय. मुंबईच्या पूर्व, पश्चिम आणि शहर भागामध्ये एकूण तीन मोठ्या सभा होतील. त्यानंतर ठाणे, पुणे आणि नाशिक शहरामध्ये प्रत्येकी एक संयुक्त सभा होईल. ठाकरे बंधूंनी प्रचारामध्ये एकत्र दिसावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. ठाकरे सेना मनसेची सहा संयुक्त सभांच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करायचीही तयारी आहे.